बातमी आहे हिंगोली येथील हळद मार्केटमधील. हिंगोली येथील संत नामदेव हळद मार्केट यार्डात हळद विक्रीसाठी आलेल्या शेतकऱ्यांची गर्दी आणि जागेअभावी निर्माण झालेल्या समस्येने शेतकरी हवालदिल झाले आहेत. बाजार समितीच्या शेडबाहेर वाहनांच्या लांब रांगा लागल्या असून पावसाळ्याचे दिवस असल्याने हळद भिजण्याची भीती शेतकऱ्यांना सतावते आहे. यामुळे हळदीला कवडीमोल भाव मिळतो की काय या चिंतेत शेतकरी. शेतकऱ्यांचा माल रस्त्यावर, व्यापाऱ्यांचा शेडमध्ये सुरक्षित अशी सध्याची परिस्थिती आहे. बाजार समितीच्या पत्राच्या शेडमध्ये व्यापाऱ्यांचा हळदीचा मोठा साठा दिसत आहे, तर शेतकऱ्यांचा माल मात्र बाहेर उघड्यावर आहे. हा साठलेला माल कधी बाहेर जाईल आणि शेतकऱ्यांच्या मालाला शेडमध्ये जागा मिळेल का, हा प्रश्न शेतकरी विचारत आहेत. आज आलेल्या वाहनांमधील हळद कधी उतरवून घेतली जाईल याबाबतही अनिश्चितता आहे. हिंगोली परिसरात सध्या पावसाचे वातावरण आहे. जर अचानक पाऊस आला आणि हळद भिजली तर शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होईल. आधीच नैसर्गिक आपत्तींनी त्रस्त असलेल्या शेतकऱ्यांवर आता बाजार समितीच्या अनागोंदी कारभारामुळे दुहेरी संकट ओढावले आहे. शेतकऱ्यांनी जिल्हा प्रशासन आणि बाजार समितीकडे तातडीने लक्ष देण्याची आणि शेतकऱ्यांच्या हळदीची त्वरित खरेदी करून ती सुरक्षित स्थळी हलवण्याची मागणी केली आहे.